दुकानाच्या जागेचा मालकी हक्कावरून वादातून परप्रांतीय मराठी वाद पेटला. परप्रांतीय कुटुंबियांकडून महिला पोलिसांना मारहाण, महापालिका अधिकाऱ्यांना अरेरावी, मनसे व ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक. कल्याणपूर्व येथील कोळशेवाडी परिसरात ओम सीता अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरवर असलेल्या रॅशनिंग दुकानाच्या जागेचा मालकी हक्कावरून चार तासांपासून वाद सुरू आहे. केडीएमसीचे उपायुक्त समीर भूमकर, सहाय्यक आयुक्त तुषार सोनवणे, सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे ओम साई इमारतीतील दुकान आणि सुशील दुबे यांच्या घराची मोजणी करायला सकाळी आले. दुबे कुटुंबियांनी सांगितले, आधी सांगळे यांच्या दुकानाची आणि इतर घरांची मोजणी करा. महापालिका अधिकाऱ्यांनी दुकानाची आणि सर्व घरांची मोजणी केली. काही घरांची चावी नसताना सोसायटीच्या ऑफिसमधून चावी घेऊन अधिकाऱ्यांनी बंद घर उघडून मोजणी केले. मात्र जेव्हा सुशील दुबे यांच्या घराच्या मोजणीसाठी अधिकारी पोहोचले, त्यांनी गोंधळ घातला. दुबे कुटुंबियांनी याच दरम्यान पोलिसांना आणि महापालिका अधिकाऱ्यांना अरेरावी करत हुज्जत घातला. एवढेच नाही तर सुशील दुबे यांच्या मुलीने एका महिला कॉन्स्टेबलला नखाने मारून चावा घेतला. चार तासांपासून महापालिका अधिकारी, पोलीस, मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. दुबे घराची मोजणी करायला देत नाही, प्रशासनाला वेठीस धरतोय. हा वाद चिघळण्याची शक्यता आहे.
हे बघ, आता तुम्ही अडेलपणा करताय. चल तुझ्या घरात तू चलो ना. अरे तो तुझ्या घरी चाल ना, मोजमापणी करू दे ना. मोजमापणी करू दे ना, माहिती पडेल ना तुझं घर किती गेलं, काय गेलं ते. अरे मोजमापणी तर करू दे, केडीएमसीचे साहेब लोक आहेत ना.
हॅलो, हा माझ्यावर तर झालाय. मी तर मग हा, मी तर बसेल, माझ्यावर तर झालाय.
साहेबांना जाऊन देणार नाही, हा. इकडं पकडा, असे हात पकडा नाही. हे हात पकडा सगळ्यांनी एकमेकाला. हो, तुम्ही इकडे या, साहेब इकडे आतमध्ये. हे आतमध्ये या.
हा, तुम्ही बाहेर नका जाऊ.
बाहेर नाही जाऊन देणार आम्ही. आम्ही कोणाला जाऊन देणार नाही. आम्ही आम्ही जाऊन देणार नाही कोणाला.
नाही नाही नाही, जायचं नाही, जायचं नाही.
मोजणी केल्याशिवाय मोजणी केल्याशिवाय जाऊनच देणार नाही कोणाला.
साहेब, हे साहेब, मग पोलीस बंदोबस्त कशासाठी आहे मग?
अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
बोलवलं स्थानिक बोलवलं.
नाही, अजिबात नाही. जाऊन ना, कोणालाच जाऊन देणार नाही आम्ही. सरकारी कामात अडथळा गुन्हा दाखल करा. आम्ही आम्हाला माहिती सरकारी काम झालंच पाहिजे.
साहेब, साहेब, माझ्यावरती सरकारी कामाचा हे तुम्ही हे केलाय, गुन्हा केलाय.
सगळ्यांना न्याय भेटू द्या. वो बाद में देखोगे ना डॉक्यूमेंटेशन.
आप आए तभी हम बोले कि सर आपका रजिस्ट्री सबका मंगाएंगे तभी आपको
अन्याय कोणावर देतो याची इथं मोजमाप करा. हा, तिथं तो आमचा कोण अ, एक व्यक्ती बसला उपोषणाला, त्याचं उपोषण पण सोडवा.
मी काय कोणाच्या घरात डायरेक्ट इलिगली घुसू शकत नाही.
नाही साहेब, पण खोलून द्या.
ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल आहे. ठीक आहे, मला प्रॉपर पोलीस बंदोबस्त आणतो, मी करतो.
हा, नाही ना, ठीक आहे ना. नाही नाही साहेब, क- क- हे करा, आम्ही तोपर्यंत नाही जाणार. आम्ही जाऊन देणार नाही तोपर्यंत.
साहेब, प्रॉपर म्हणजे काय?
यांना जाऊ द्या.
साहेब लोकांची ही भाषा नाही वापरायची. साहेब लोकांची ही भाषा नाही वापरायची. ऐकलं का? हे आपल्यासाठी आहे. आवाज नाही करायचा साहेब लोकांना.
बरं, एक मिनिट, एक एक मिनिट, मी काय म्हणते, तुम्ही हो साहेब,
तुझा पण बघ, तुझा पण पोरगा वाचावा, तुझा पण पोरगा वाचावा, हे पण आमचं ब्राह्मण भावना आहे. कोणाची? तू थोडं कोऑपरेट कर, थोडा सहकार्य कर, सहकार्य कर, थोडं थोडं सहकार्य कर तू.
सहकार्य क- केला जात नाही असं दिसतंय.
आज आपण पत्र दिलं होतं की आज सांगळे विरुद्ध दुबे अशी तक्रार होती आणि तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना ऑलरेडी पत्र दिलं होतं की ह्या तारखेला, म्हणजे एक आठवड्यापूर्वी आपण पत्र दिलं आहे की या तारखेला मंगळवारी अकरा वाजता आम्ही मोजमाप करायला येणार आहे, शहानिशा करायला येणार आहे. त्याचं रिमाइंडर काल आम्ही परत दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सेक्रेटरीपासून सगळी लोकं इथं उपस्थित आहेत. या गोष्टीच्या अनुषंगाने जेव्हा आम्ही इथे आलो, आल्यानंतर दुबे यांच्या मिसेसने आम्हाला पहिले दुकान मोजायला लावलं. त्याप्रमाणे आम्ही दुकान मोजलं. मोजल्यानंतर ते दाखव म्हणलं, ते दाखवलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचं घर मोजायला द्या, तर त्यांनी नकार दिला. त्यांनी म्हणलं की आधी वरचे फ्लॅट मोजायला घ्या. त्याप्रमाणे आम्ही वरचे फ्लॅट मोजायला गेलो. काही लोकांकडे चावी नव्हती, चावी घेऊन आम्ही मोजायला लावलं. परत त्यांनी खालचं मोजायला लावलं जबरदस्ती की नाही, पहिलं हे मोजा. मग त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही सगळं केलेलं आहे. आता जेव्हा त्यांच्या घराची मोजमाप आलं तर ते बिलकुल नकार देतात आहे, गोल गोल उत्तर देतात आहे, प्रशासनाला दिशाभूल करतात आहे की हे दाखवा, ते दाखवा. आपण त्यांना सांगितलं की आज आम्हाला मोजू द्या, तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला यायला आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीची शहानिशा जी आहे, जे मोजमाप केलं आहे, त्याचं कॅल्क्युलेशन आहे, ते सगळे दाखवू. पण ते बिलकुल सहकार्य करण्याची त्यांची भूमिका नाही आहे आणि प्रशासनाला वेठीस धरलेला आहे.
सर, अ, पोलिसांना, महिला पोलिसांना मारहाण झाली आहे, चावा घेतला गेला आहे, तुम्हाला सहकार्य करत नाही, या संदर्भात कोणती तक्रार करणार का तुम्ही महापौर पोलिसांना?
नक्कीच, आम्ही जे कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करायचं प्रस्तावित आहे.
आपका यहाँ पर
सर, हमारा ये बोलना है कि लड़का आज नौवां दिवस है उद्घोषण में महानगर पालिका में है, हम उसके पास थे और उसके बाद हमको फ़ोन गया घर से कि यहाँ लोग पार्टी के कार्यकर्ता आए हैं और के डी एम सी आई है, पुलिस प्रशासन आई है. मैं महानगर पालिका से, मुख्यालय से मैं भाग के इधर आया. यहाँ आने के बाद ये लोग जो है हमारे साथ अन्याय किए, लड़की को मारे, लड़की आ, मिसेज को मारे और उनको गाड़ी गाड़ी जी.
ठीक है, लेकिन आपका जो दुकान है, जो गाला जो है, वो मोज माप करने के लिए आप सहमति नहीं दे रहे.
दो दुकान जो हाँ, वो दो सौ साठ दो दो सौ साठ दो और दो, तीन बार उसका मोज मापड़ी हो गया, उसका डॉक्यूमेंट मेरे पास है, पानी आवाल हो गया है, दो सौ साठ, दो सौ सड़सठ, चार सौ अठहत्तर घोषित हो गया है.
पेपर दिखाइए ना आप, पेपर क्यों नहीं दिखा रहे?
और पे, पे, पेपर है, पेपर है, मैं उनको बोल रहा हूँ पेपर है, मुख्यालय में वो सब पेपर रखा हूँ, लड़के के पास है. वहाँ में है.
आज यहाँ पर पूरे बिल्डिंग की जब मोज मापनी हुई, आप वहाँ पर गए थे?
जी. जी, कहाँ पे?
पूरे बिल्डिंग की?
नहीं नहीं, पूरी बिल्डिंग हुई नहीं गया था, एक रूम का, ये फर्स्ट फ्लोर महाडिक के रूम का मैंने पहुंचा था.
हाँ।
उसके बाद क्या हुआ था मैं हमको नहीं मालूम.
तो उनकी मोज मापनी की तो आपकी देने के लिए आप सोसाइटी बोल रहे थे, क्यों आप नहीं?
तो वो उन, उ, तो उन उ, उ, उनको मैं वही पूछा कि जो है कि भाई कितना उनका स्क्वायर फीट है, या तो उसका फ़ोटो हमें दे दो जो आपने उसका स्क्वायर फीट लिए है, या तो हमें बता दो कितना उसका स्क्वायर फीट है ऊपर वाला फर्स्ट फ्लोर, क्योंकि पाँच सौ स्क्वायर फीट उनका है, पाँच सौ स्क्वायर फीट मेरा है.
कागज में। तो मैं उन, मैं उनको मैं उनको मैं मैं उनको वही बोला, आयुक्त को वही बोला कि इसका हमको फोटो दे दो, या तो आप जो है कि हमें उसका जो आपने मोज माप लिए हो फर्स्ट फ्लोर का, उसका हमें एक फ़ोटो दे दो, नहीं तो आप
तो आपके भी घर के वो उसी हिसाब से मा, मापनी करना चाहते हैं ना, तो आप क्यों नहीं बोल रहे? दुबे जी, आपके घर के आप उनको मापनी करने के लिए क्यों नहीं दे रहे, वजह क्या है?
आप नापने क्यों नहीं दे रहे?
नापनी क्यों नहीं दे रहे, वजह क्या है?
सवाल ये उठता है कि बस ये नापना चाहते हैं आप.
नापने का मतलब ये है कि हमको कोई नोटिस इसके पहले कोई हमको सूचना नहीं दिए लोग कि हम आ रहे हैं, हम आज मोप करने, कि हम हमारे हम हमारे हम मैं भी मोज माप वाले को एक, एक प्राइवेट अपने ढंग से बुला करके हकीकत जानता कि भाई, क्योंकि महानगर पालिका जो है कहती कुछ है करती कुछ है, इसके लिए ना हमको कोई नोटिस दिए और ना कोई सूचना दिए, ये लोग डायरेक्ट आ गए.
आपको नोटिस दी रही है लेकिन नोटिस नहीं ले रहे आप.
नहीं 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 हमको कोई, हम तो मुख्यालय में था, कोई नोटिस हमारे पास नहीं लेके आया है.
आप जानबूझ के
मैं वही मुख्यालय में हूँ, मेरे पास कोई नोटिस लेके नहीं आया है.
जान
साहेब, ही बिल्डिंग माझ्या वडिलांनी ऐंशी साली बांधलेली आहे. हा जागेचा सातबारा माझ्या वडिलांनी विकत घेतला होता शुक्ला शेठकडनं. तो सातबारा आत्ता सोसायटीच्या नावावर झालेला आहे आणि एकोणावीसशे त्र्याण्णवपासून ह्या गाळ्यामध्ये माझं सरकारी रॅशन दुकान चालू आहे. एकोणावीसशे त्र्याण्णवपासून त्याचं प्राधिकार पत्र आहे शासनाचं. आणि दोन हजार सातमध्ये दुबेंनी रूम घेतली आहे आणि दोन हजार सातमध्ये रूम घेणारा माणूस दोन हजार बावीसला तक्रार करतो. पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर तो तक्रार करतो की माझ्या घराच्या गॅलरीमध्ये दोन अनधिकृत गाळ्यांचं बांधकाम झालं, अशी तो तक्रार करतो. आणि महानगरपालिकेकडनं मला पत्र येतं. पत्र आल्यानंतर कागदपत्र सादर करा. मी कागदपत्र सादर केल्याची ओसी माझ्याकडे आहे, मी आत्ता तुम्हाला एका मिनिटात दाखवू शकतो. परत दोन महिन्यांनी, एक वर्षांनी परत नोटीस येते, परत मी कागदपत्र सादर केले, त्याची पण माझ्याकडे प्रत आहे, ती पण मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि हा सगळं याला कुठल्या परिस्थितीमध्ये माझा गाळा हडप करायचा आहे आणि माझ्यावर खोटं तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल केलेला आहे कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये.
तुमचं दुकान फोडलं होतं, तो काय प्रकार होता?
दुकान फोडलं म्हणजे रा-, एका रात्रीत त्यांनी जशी महानगरपालिकेने कारवाई केली आणि सेटर पडलं कारवाईमध्ये, तर यांनी रातोरात ती भिंत फोडून, तिचं C C C T V footage आहे, रातोरात भिंत तोडून आणि अख्खी चौकट, दरवाजा आणि खिडकी एक माणूस वैयक्तिक कोणी करू शकत नाही, त्याला पाच सहा माणसं आणि कारागीरच लागतो. चौकट लावली, दरवाजा लावला, कुलूप, टाळा, चावी आणि पलंग ठेवला, टाकी ठेवली, सायकल ठेवली, जुने सगळं सामान ठेवलं. आणि नंतर मी त्यावेळेस केरळाला होतो. मी जेव्हा आलो त्यांना विचारायला गेलो तर माझ्यावर म्हणे तुझ्यावर अजामीनपात्र गुन्हे दाखल करू. हां, म्हणून मी डी सी पी साहेब आणि ए सी पी साहेब कल्याण वेस्ट यांना जाऊन पत्र दिलं, कोळशेवाडी पोलीस स्टेशनला पत्र दिलं एक तारखेला, एक बारा दोन हजार तेवीस आणि दोन बारा दोन हजार तेवीसला माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
चांगले एक एक
तर आज काय नेमका प्रकार आहे? आज जे आलेले आहेत, तुम्ही तुमच्या घराची मोजणी दिली आहे का आणि आता काय गोंधळ सुरू आहे?
वारंवार तक्रार करून महानगरपालिका प्रशासन कंटाळलं. शेवटी महानगरपालिका प्रशासन ठरवलं की आम्ही कुठला तरी एक निर्णय घेऊ. स्वतः उपआयुक्त साहेब आलेले, त्यांनी आल्या आल्या पहिले माझे त्यांनी आम्हाला तीन दिवसापूर्वी नोटीस दिली. आमच्या सोसायटीचे सगळे सभासद सभासदांना एक दिली, मला एक वेगळी दिली, दुबेंना एक दिली आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशनला एक दिली. दुबेंनी ती नोटीस घेतली नाही.
आणि सोसायटीचे जे चेअरमन सेक्रेटरी आहे ते प्रायव्हेटमध्ये जॉबला आहे. आज त्यांचा दिवसाचा ते खाडा करून इथं उभे आता अस्तित्वात आहे इथे ते. आणि साहेब आल्यानंतर साहेबांनी ते त्यांच्या सर्वेअरनी त्यांनी सगळ्यांनी ते मोजलं. आम्ही त्यांनी कुठलीही अडवणूक नाही केली, त्यांना जसं काय सहकार्य पाहिजे सहकार्य केलं. नंतर ते म्हणजे आम्हाला वरचं मोजायचं. वरचे जे प्रकाश महाडिक आहे त्यांचा मुलगा अमेरिकेला राहतो, तरीसुद्धा त्यांच्या घराची चावी सोसायटीच्या दप्तरमधून घेऊन त्यांचं घर मोजलं, त्यांचं घर मोजलं आणि सगळ्यांचे घर मोजलं. जेव्हा यांचं घर मोजण्याची वेळ आली तेव्हा यांनी ते घर मोजू दिलं नाही. त्याच्यावरनं वेगवेगळा हंगामा, पोलिसांना उलट, प्रशासनाला उलट, के डी एम सीला चोर आहे, प्रशासन असं आहे, प्रशासन तसं आहे. एका लेडीज महिलेला मारहाण, महिला कॉन्स्टेबलला मारहाण केली, त्याची मुलगी चावली. अशी दादागिरी वारंवार आज तीन वर्षापासून चालू आहे साहेब. बरं, ह्या मी म्हणत नाही की तुम्ही माझी बाजू खरी आहे आणि तुम्ही माझं स्टेटमेंट घ्या. या परिसरामध्ये इकडे एक असा रस्ता आहे, मागे एक रस्ता आहे, कुठल्याही माणसाला, कुठल्याही समाजाच्या माणसाला तुम्ही विचारा कुठल्याही की बाबा हे दुकान तुझं कार्ड कुठं आहे, तर तो सांगेल ह्या दुकानात आहे. कधीपासून आहे? एकोणीसशे त्र्याण्णवपासून आहे. मग जो एकोणीसशे त्र्याण्णवपासून जर कार्ड आहे आणि तू दोन हजार सातमध्ये आलेला माणूस आहे, तू कसा दुकानाच्या गॅलरीत दुकान बांधलं म्हणतो?
म्हणणं असं आहे की दोन हजार म्हणजे दोन हजार सात साली आलेला एक व्यक्ती अशा प्रकारची दादागिरी करत आहे आणि मुद्दामून मी त्या दिवशी तो परप्रांतीय शब्द मुद्दामून वापरला की त्याची प्रवृत्ती तशी झाली. आजपर्यंत आमच्या कोसळीत अशा प्रकारे कुठल्या प्रकारचं वातावरण नव्हतं. फक्त एकच ह्याचं आहे की त्याचं जे काय असेल दूध का दूध पाणी का पाणी व्हावं, ही मोजमाप व्हावी. मोजमाप झाली का जे खरंच चित्र पा हे उघडं होईल. अख्ख्या बिल्डिंगची मोजमाप झाल्यानंतर सुद्धा तो त्याची त्याने त्याच्या म्हणण्यानुसार अख्ख्या बिल्डिंगच्या सगळ्या फ्लॅटची मोजमाप केलं, पण हा स्वतःच्या रूमचे मोजमाप करून देत नाही. इव्हन गाळ्याची पण मोजमाप झालेला आहे. जर खरंच प्रशासनाला माझी खरंच कळकळीची विनंती, आज आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रशासनाला विनंती आहे की इथून आम्ही त्याच्या रूमची मोजमाप केल्याशिवाय जाणारच नाही. हे आम्ही आमचं आहे आणि आम्ही पक्का ठामून गेलेलो आहे की आज प्रशासनाला आम्ही वेठीस धरू. जसं तो प्रकारी जो ज्या पद्धतीने तो वेठीस धरतोय तसं आज आम्ही प्रशासनाला वेठीस धरणार की आमचं जे खरं होऊन आमच्या कुटुंबाला, मराठी कुटुंबाला न्याय मिळावा, ही आमची खरी प्रांजळ भावना आहे.